हे बघा, मी तर चालत काही आलो नाही, पण 31वां वर्ष माझं आहे की मी 31 वर्षामध्ये कधीच माझी वारी चुकलेली नाही. जरी पायी येत नसलो तरी या धकाधकीच्या आणि राजकारणामुळे वेळ कमी असल्यामुळे निश्चितपणाने पांडुरंगाचं दर्शन घेण्याची संधी या निमित्तानं मिळत असते आणि 31 वर्षात माझा कधीही खंड पडला नाही. आम्ही काय सिजनेबल पुढारी नाही आहे किंवा सिजनेबल भक्त नाही आहे, ज्यामुळे ज्यांना काही मागायचं असेल ते पांडुरंगाकडे मागत असतात. आम्ही पांडुरंगाने दिलं तरी येतो, नाही दिलं तरी येतो. लोकसभेचा कसा फटका बसला हे माझ्यापेक्षा आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ही सूज आहे, ही सूज आता विधानसभेमध्ये उतरणार आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी जे करायचं होतं, मराठा समाजाला जे आरक्षण द्यायचं होतं, देण्याचा प्रयत्न निश्चितपणाने केलेला आहे आणि बाकी ओबीसीशी आणि सगळ्यांशी चर्चा करून पुढचाही प्रश्न सोडू अशा पद्धतीची त्यांना विनंती केलेली आहे. शिंदे साहेब काही ना काही मार्ग काढतील, हा गाडीचाच होणार. आपण मतांची जर आमचा महायुतीचा होणार, जर आपण मतांची या ठिकाणी बेरीज पाहिली, 23चा कोटा आहे, आपल्या लक्षामध्ये येईल की कोणाचा विजय होईल. अहो बघा, तुम्ही आता इतकं टफ वातावरण म्हणतात, आपणच मला प्रश्न विचारला. 133 ठिकाणी आमची महायुतीचे उमेदवार आत्तासुद्धा पुढे आहेत लोकसभेच्या निकालात. तर मग आता फक्त 11 सीट शॉर्ट आहे.
45 आणि एकदम 17.
अहो मग आता तुम्ही बघा ना, 133चे 144 करणं आम्हाला काही फार विशेष नाही आहे.
जरांगे एवढा
मार्ग काढतोय शेवटी मार्ग. 10% रिझर्वेशन देण्याचं पहिलं काम तर शिंदे साहेबांनी केलं, हे तर मान्य करावं लागेल.
त्यांना मान्य नाही ना जरांगे.
जे पण कोर्टामध्ये टिकू शकलं, जे टिकलं, आता जो छोटासा प्रश्न राहिला आहे तो पण प्रयत्न करतोय. शेवटी आता समजूतदारीने सगळ्या गोष्टी घेतल्या पाहिजे अशी या सगळ्यांची अपेक्षा आहे. हे बघा, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कशी अफवा फैलली, 400 पार जणू काय तुम्हाला हद्दपारच करणार आहे अशा पद्धतीचं त्यांच्यामध्ये चित्र निर्माण केलं. संविधान बदलणार आहे अशा पद्धतीचं चित्र निर्माण केलं. हे लोकसभेमध्ये जे झालं ते विधानसभेमध्ये होत नाही. विधानसभेमध्ये व्यक्तिगत संबंध असतात, व्यक्तिगत कामं केलेली असतात, माणसं माणूस केलं. मला 80% मुस्लिम मत देतात, ही परिस्थिती आहे. हे कोणी जाऊन तुम्ही मतदारसंघामध्ये विचारू शकतात. दलित मला 90% मतं देतात. ही सूज आहे, ही सूज तुम्हाला विधानसभेत दिसेल.